आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
नागोठणे सह विभागात नवरात्र उत्सव उत्साहात व भक्तिमय वातावरणात होतोय साजरा. नागोठणे पोलीस ठाण्याच्या विभागात सर्वत्र चोख बंदोबस्त. नागोठणे रोशन पत्की. रोहा तालुक्यातील नागोठणे विभागात गावोगाव ग्रामदैवत तसेच भावकीची कुलदैवत घट बसले आहेत. यानिमित्त या परिसरात विविध गावामध्ये घटस्थापना आणि देवी प्रतिष्ठापना करण्यात आली असून नवरात्रीचा पवित्र वातावरण, जागराचे सूर आणि भक्तांचा उत्साह यामुळे हा परिसर धार्मिक तथा आध्यात्मिक भक्तिरसात तल्लीन झाला आहे. गावगावचे ग्रामदैवत नागोठणे येथील श्री जोगेश्वरी माता तसेच श्री मरिआई माता, वरवटणे गावची श्री चौंडेश्वरी माता, वेलशेतची श्री जाखमाता, पळसगावची श्री पळसाई माता, शेतपळसची श्री आकादेवी माता, निढीची श्री भैरी भवानी माता अशा विविध देवी देवतांच्या रूपांचे नवरात्र उत्सवाचेही शानदार नियोजन आयोजन स्थानिक पातळीवर ग्रामस्थ, नागरिक, युवक, महिला मंडळ यांच्या वतीने त्या त्या गावात करण्यात आले आहे. सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी सकाळपासून घटस्थापना म्हणून भावकी गावकीच्या लोकांची धावपळ सुरू होती. गावागावात भावकीचे कुलदैवतांचे घटस्थापना केल्यानंतर गावचे ग्रामदैवत घटी बसवण्याची परंपरा आहे. या दिवसात देवदेवींना मुखवटे, दागदागिने तसेच रंगीत वस्त्र चढवले जातात. मंदिर परिसर रांगोळी व फुलांनी सजवून मंदिरे विद्युत रोषणाईने उजळून निघालेली आहेत. तर दररोज सकाळी व सायंकाळी सामूहिक महाआरती, सायंकाळी हरिपाठ, रात्री दहा वाजेपर्यंत दररोज विविध भागातील भजन मंडळाकडून भजन, धार्मिक कार्यक्रम तसेच युवकांचे विविध कार्यक्रम या माध्यमातून दांडिया खेळ असे विविध उपक्रम सादर केले जात आहेत. प्रत्येक दिवशी विविध जागरपाळीचे विशेष आयोजन गावागावातून ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येत आहे. काही ठिकाणी घट पूजन किंवा देवीच्या प्रतिमेची पूजा करून नवरात्र उत्सव साजरा केला जातो. यात प्रामुख्याने दांडिया, गरबा, हरिपाठ, भजन, जागर, धार्मिक तथा आध्यात्मिक कार्यक्रम तसेच युवा मंडळाच्या वतीने विविध सांस्कृतिक, शैक्षणिक, कला, क्रीडा असे उपक्रमाचे कार्यक्रम युवा युवती यांच्यासह विशेषतः महिलांसाठी देखील विविध स्पर्धाचे तसेच व्याख्यानमाला असे कार्यक्रम या कालावधीत मोठ्या भक्तिभावाने साजरे होत आहेत. या नवरात्र उत्सवाच्या काळात नागोठणे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली विभागात सर्वत्र चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.
आज आपण रोहा तालुक्यातल्या पळसाई मातेच्या मंदिरात आलेलो आहोत. अ, संपूर्ण रोहा तालुक्यातून, रायगड जिल्ह्यातून, अख्ख्या महाराष्ट्रातून मातेचे भक्तगण इथे दर्शनासाठी येत असतात. तर आपण आपल्यासोबत आज शिवराम भाऊ शिंदे आहेत, सर्व ग्रामस्थ आहेत, अ, उपसरपंच भालेकर आहेत. तर आपण अ, शिवराम भाऊ थोडक्यात अ, देवीची या उत्सवाची माहिती विचारूया. भाऊ, काय सांगाल?
सालाबादप्रमाणे या पळसगावची ग्रामदेवता पळसाई माता हिचं नऊ दिवस हा उत्सव अप संपूर्ण महाराष्ट्रात चालत असताना या पळस गावात सर्व ग्रामस्थांच्या वतीने आणि महिला म च्या युवकांच्या सर्वांच्या सहकार्यातून हा नवरात्र उत्सव आम्ही देवीचा साजरा करत असतो. देवीची आख्यायिका आहे गेली शंभर दोनशे वर्षापासून. काही पळसाई देवी नवसाला पावणारी जागृत देवस्थान आहे आणि ह्या देवीची संपूर्ण महाराष्ट्रात रायगड जिल्ह्यात जागृत कशी देवी आहे ही परंपरा सर्वांना भाविकांना माहिती आहे. त्यामुळं सतत नऊ दिवस हिला मानणारे भाविक, असंख्य महिला, पुरुष, लहान मुलं असे सर्वजण लाखो लोक दररोजच्या या देवीच्या दर्शनासाठी रोजच्या रोज येतात. पहिल्या मालेपासून हा उत्सव साजरा होत असताना पाचव्या मालेवर या मंदिराला यात्रेचा स्वरूप येतो. गावाच्या ग्रामस्थांच्या मार्फत अनेक कार्यक्रम आयोजित केलेले असतात. मग भ रात्रीचं भजन कीर्तन असेल, महिलांचे नाच असतील, पारंपरिक जे नाच असतात ते नाच होतात, नामस्मरण होतो की आरत्या होतात. अशा अनेक भरगच्च हा कार्यक्रम सकाळपासून ते रात्री बारा एक वाजेपर्यंत आणि सकाळी परत काकड आरता होऊन कामाला या कार्यक्रमाला सुरुवात होते. असं हे नऊ दिवस अतिशय चांगल्या प्रकारे देवस्थान कमिटी आणि ग्रामस्थ एकीच्या जोरावर या गावचं एकत्रपण असल्यामुळं हा एवढा मोठा कार्यक्रम होतो आणि आलेले भाविक पण आमच्या गावाला देवीला चांगल्या प्रकारे नावाजून जातात का अशी व्यवस्था अतिशय चांगल्या प्रकारे शांतता आम्हाला बाकी ठिकाणी बघायला नाही भेटत, तो एक आम्हाला ग्रामस्थांना समाधान प्राप्त होतो.
धन्यवाद भाऊ. हे होते शिवराम भाऊ शिंदे, अ, रायगड टुडे न्यूजसाठी रोशन पत्की.